राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण बातम्या. संपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ पूर्ण पहा. बातमी आहे, आजपासून कापूस खरेदीसाठी सवलत योजना, सरकारने उचललं मोठं पाऊल. डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफमुळे भारतातील टेक्सटाईल उद्योग अडचणीत आले असताना आता भारतीय कापूस महामंडळाने म्हणजे सीसीआयने कापूस उत्पादक शेतकरी आणि देशातील कापूस उद्योग या दोघांचे हित लक्षात घेऊन एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आजपासून म्हणजे एक सप्टेंबरपासून सवलत योजना सुरू करण्यात आहे. या योजनेनुसार खरेदीदारांना प्रति कँडी चारशे ते सहाशे रुपये इतकी सवलत मिळणार आहे. नवीन पीक तयार होण्यापूर्वी देशातील कापसाचा जुना साठा कमी करणे हाच यामागचा मुख्य उद्देश आहे. एका वृत्तानुसार सीसीआयने माहिती दिली आहे की ते विविध श्रेणीतील खरेदीदारांना प्रति कँडी चारशे ते सहाशे रुपये किलो जिन केलेला कापूस पर्यंत सूट देतील. दररोज अडीच हजार ते नऊ हजार नऊशे नव्याण्णव गाठी खरेदी करणाऱ्या युनिट्सना प्रति कँडी चारशे रुपयांची सूट दिली जाईल. यामध्ये केव्हीआयसी युनिट, सहकारी सूत गिरण्या, एमएसएमई मिल्स आणि खाजगी कापड किराणा यांचा समावेश आहे. पाच हजारपेक्षा जास्त गाठी खरेदी करणाऱ्या सरकारी आणि एमएसएमई गिरण्या, दहा हजारपेक्षा जास्त गाठी खरेदी करणाऱ्या खाजगी गिरण्या आणि पंचवीस हजारपेक्षा जास्त गाठी खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांसारख्या मोठ्या खरेदीदारांना प्रति कँडी सहाशे रुपयांची सूट दिली जाईल. भारतीय कापूस महामंडळाच्या या निर्णयाचा थेट फायदा कापूस खरेदी करणाऱ्या उद्योगांना होईल आणि बाजारातील किमतींचा दबाव देखील संतुलित राहील. जुन्या गाठी कमी होईल. सीसीआयकडे सध्या सत्तावीस लाख गाठींचा साठा आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या पीक वर्षात महामंडळाने शेतकऱ्यांकडून किमान आधारभूत किमतीवर सुमारे एक कोटी गाठी खरेदी केल्या होत्या. त्यापैकी चौदा ऑक्टोबरपर्यंत सुमारे बहात्तर लाख गाठी विकल्या गेल्या आहेत. आता कापसाच्या नवीन पिकाची आवक सप्टेंबरच्या मध्यापासून सुरू होईल. अशा वेळी जुना साठा काढून टाकण्यासाठी कापूस महामंडळाची ही सवलत योजना फायदेशीर ठरेल. दरम्यान, अलीकडे सरकारने कापसावरील अकरा टक्के आयात शुल्क रद्द केलं आहे. यापूर्वी कापूस आयातीवर अकरा टक्के शुल्क तीस सप्टेंबरपर्यंत रद्द करण्यात आले होते. मात्र आता हीच मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आली आहे. म्हणजे आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत कापूस आयातीसाठी कापड उद्योगाला कोणतेही आयात शुल्क भरावे लागणार नाही. सरकारच्या या निर्णयामुळे भारतीय वस्त्रोद्योगाला दिलासा मिळेल, परंतु शेतकऱ्यांचे मात्र नुकसान होण्याची शक्यता आहे.